नमस्कार मित्रांनो, आज मी खेळत आहे लोन वुल्फ कस्टम. तर तुम्ही बघा बघू शकता कशा प्रकारे मी लोन वुल्फ कस्टम कर खेळतो. आता मी गेम स्टार्ट केला आहे, आता होत आहे स्टार्ट होत आहे. तर आता मी मॅचमध्ये पण गेलो आहे. तर आता मी मॅचमध्ये पण आलो आहे. तर समोरच्या टी काय बंद्याने चाकू घेतले आहे. तर तुम्ही बघू शकता मी कसे अशा प्रकारे खेळतो. तीन गन घेतलेले आहे. तर पहिलाच राऊंड आहे, बघूया कशा प्रकारे खेळतो. समोरचा बंदा खूप तो आहे. मी बॉडी बॉडी मारतो, तुम्हाला असं वाटेल तर तुम्ही बघू शकता माझा गेम प्ले बघा. पहिलाच माझा वन टॅप लागलेला आहे. तर तुम्हाला वाटत असेल तर चुकून लागलेला आहे, तर तुम्ही पुढच्या गेम प्लेमध्ये बघू शकता. तर दुसरा गेम प्ले माझा परत चालू झाला आहे, दुसरा राऊंड. ह्या पण गेममध्ये तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे खेळेन. तर एकामेकांवर ग्रेनेड टाकलेला आहे. तर मी तर सीधा रश करायला जातोय, टाइमपास नाही करीत आहे. समोर समोर जात आहे, पण माझ्यासमोर बंदा दिसला. मी कवर घेतली, कवरमध्ये लपलो आहे जरा. जरा एक गोळी झाली पण हात वरती गेले सर्व. असं मारता मारता तोच मला मारतो चाकूने. हा, तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही फ्री फायर खेळत असेल तर चाकू लोन वुल्फमध्ये एकदा मारलेस की बंद्याचा गेम ओव्हर होतो. तर त्याने पण मला तसंच केलं आहे. त्यामुळे तुम्ही मला नुबडा बोलत असेल तर काही हरकत नाही. तर तुम्ही माझा पुढचा गेम प्ले बघू शकता. तर पुढच्या गन गेम प्लेमध्ये मी एक नवीनवाली गन घेतली आहे आणि एक डेझर्ट घेतली आहे. डेझर्ट माझ्या आवडीचे गन आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या डे डेझर्टचा गेम प्ले. तर तुम्ही ते दिसलं आहे, खतरनाक वन टॅप मारलेला आहे मी. तर तुम्हाला वाटत असेल की ह्या व्हिडिओ याला या वन टॅपबद्दल मला वन के लाईक्स पाहिजेत. तर नेक्स्ट गेम बघू शकता तुम्ही. समोरचा बंदा देखील ब देखील प्रो आहे. आता मी इथे लश करलो सीधा तात्सुया लावून, तर मा त्याने खूप डॅमेज दिला. माझी पूर्ण हेल्थ गेली होती बघा, परत मा मारली. समोरचा बंदा खूप प्रो आहे, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आता खेळतोय. आता दोघांचे दोन दोन राऊंड झालेले आहेत. तर आता ते तेच राऊंड आहे. तर तो आता कुठचे गन घेतो बघूया. त्याने M C U M P आणि M A two B gun घेतलेली आहे. तर चला पुढे बघूया काय होतं. तर आता मी कोणत्या याच्याने खेळू गन्नी. तर तुम्ही बघू शकता आता काय मी हातामध्ये एम ए टू बी घेतले आणि एक डॅमेज लागलेला आहे आणि वन टॅप अशा प्रकारे वन टॅप मारलेला आहे आणि मी राऊंड जिंकलेला आहे. तर तीन दोन झालेले आहेत. त्याला जिंकायला, समोरच्याला जिंकायला तीन राऊंड पाहिजे, मला जिंकायला दोन राऊंड पाहिजे. तर बघा कोण जिंकते ते.
नेक्स्ट राऊंड परत सुरू झालेला आहे. तर परत बघूया मी कशा प्रकारे खेळतो. ज्यांना खेळायचा असेल तर त्यांनी मला कमेंटमध्ये यू आय डी पाठवू शकता. बघा, एक एक लागला आहे एम टू बीचा, परत वन टॅप. वन टॅपच मी मारतो फक्त. मी बॉडी शॉट मारतो, पण कधी कधी मारतो. पुढच्या व्हिडिओ मी तुम्हाला बी आय रँकमध्ये कसं खेळतो मी दाखवणार. आता मला एक राऊंड पाहिजे जिंकायला, त्याला तीन राऊंड पाहिजे जिंकायला समोरच्याला. समोरचा बंदा देखील प्रो आहे. तर आता मी बघा कशा प्रकारे मी मारतो त्या बंद्याला. लोडिंग होते. तीन दोन एक स्टार्ट. तर आता मी बाहेर आलो, वरती चढलो, परत परत खा-, खाली आलो, खाली आलो तर मारली तर लाग गन लागली त्याला, पंचवीस डॅमेज पडला. तर मी वन टॅप मारायला बघतो पण लागत नाही आहेत. एम वरती जातो आहे. तर तो माझ्यावर रश केला, माझी हेल्थ, माझा नेट अटकतोय मध्ये मध्ये. वन टॅप. तर अशा प्रकारे मी त्याला वन टॅप मारून मी बुया केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तब तक tata, bye bye, see you. Video आवडला असेल तर परत एकदा लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. मिळते.